नमस्कार मंडळी, मी वृषाली बोरेकर, Life Journey या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्रूट क्लीनअप दाखवणार आहे, घरगुती कसं करायचं ते. तर आपल्याला या दोन वस्तू लागणार आहे त्यासाठी, चिक्कू आणि पपई. तर हे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे आधी मिक्सरमधून सेपरेट सेपरेट. तर चला मग करूया आपण. हे आपल्याला हे काढून घ्यायचे आहे, वरचे जे आपले साल असतात ते काढून घ्यायचे. तसंच पपईचं पण तसंच करायचं. क्वांटिटी तुम्ही तुमच्या चेहऱ्यानुसार तुम्हाला कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता, कमी जास्त. सेपरेट सेपरेट करून घ्यायचं आहे, हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. याचे मी छोटे छोटे काप करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पण साल काढून टाकायचं आहे याचं. चेहऱ्याला पुरतो. आता मिक्सरमधून काढून घ्यायचं कट करून. आपला चेहरा खूप, आपल्या चेहऱ्यावर डार्क सर्कल असतात, डाग धब्बे, वांगाचे डाग असतात, तसे पण काळे डाग वगैरे असतात. ते सर्व हे आपण फेशियल करतो महिन्यातून एकदा किंवा दोनदा करतो, तर त्यापेक्षा पण हे जर आपण रेग्युलर लावलं, आपण एक दिवस आड किंवा रेग्युलर जरी लावलं तरी आपल्या चेहऱ्याचं स्किन टोन पण सुधारतो आणि डार्क सर्कल वगैरे असं म्हणजे खूप फरक पडते आणि स्किन पण असं स्किन टोन सुधारतो आणि स्किन लाईट होते, टाईट ब्राईट होते, खूप छान होते. त्यामुळे हे म्हणजे रोज जरी लावलं तरी खूप छान आहे. आणि जे आपण खातो ते चेहऱ्याला लावलं तर चांगलंच आहे. चला तर हे मॅश करून घेऊया आपण चिक्कू. एका बाउलमध्ये हे काढून घ्यायचं. मी हातानंच काढते हे. आणि हे पपई पण काढून घ्यायची, बारीक करून घ्यायची मिक्सरमधून.
तर पपईचा आपण फेस पॅक तयार करणार आहे. आणि हे जे आहे चिक्कू, याचा हे दाणेदार असते असं चरचर, तर याचा आपण स्क्रब तयार करणार आहे. याचं हे स्क्रब म्हणून उपयोग करणार आहे याचा आणि याचा फेस पॅक म्हणून. आधी चेहरा क्लीन करून घ्यायचा फेसवॉशने किंवा पाण्याने पण धुवू शकता तुम्ही. आणि त्यानंतर हे चिक्कूचं ते हे मिक्सरमधून काढलेलं आहे चिक्कू, तर हे आपण याचं स्क्रब म्हणून यूज करणार आहे.
5 minutes later.
हे चेहरा धुवून घ्यायचा. फ्रेश वाटत आहे छान. आणि आता हे पपईचं मास्क हे लावायचं याच्यावर. अशा प्रकारे पूर्ण चेहऱ्याला, डोळ्याला पूर्ण लावून घ्यायचं.
15 minutes later.
मी चेहरा धुतलेला आहे. चेहरा स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर लावू शकता किंवा तेलकट त्वचा असेल त्यांनी नाही लावलं तरी चालते. बघा, माझा चेहरा इतका ग्लो करत आहे, खूप छान, खूपच छान ग्लो करत आहे. तुम्ही एकदा करून बघाच घरी. आणि फ्रूट फेशियल घरच्या घरी होते, त्यामुळं खर्चाची बचत आणि चेहरा पण नॅचरली ग्लो करते खूप छान. तुम्ही एकदा घरी करून बघाच, खूपच छान. बरं, आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.